Bigg Boss Marathi season 6वा बिग बॉसमध्ये ह्या आठवड्यात होणार आहे दोन कॅप्टन आणि त्याच्याच कॅप्टन्सीसाठी कॅप्टन्सी टास्क होत आहे घरात. तिकडे दोन टीम बनवले आहेत. दोन्ही टीमला घंट्याचे तुकडे जोडून त्याचा एक पूर्ण आकार बनवायचा आहे. पण ह्यात नियम असा होता की कोणीही दुसऱ्या टीमचे तुकडे लपवणार नाही. पण प्रभू, रुचिता ह्या लोकांनी आणि दीपालीने एकमेकांच्या टीमचे तुकडे लपवले. कोणच तुकडे द्यायला तयार नव्हते शेवटपर्यंत आणि त्याचमुळे टास्क हा रद्द झाला. बिग बॉसने हा टास्क सुद्धा रद्द केला, कारण की ह्याच्या आधीचा जो राऊंड होता त्या राऊंडमध्ये पण निर्णय नव्हता घेता येत संचालकला आणि तसंच ह्या राऊंडमध्ये सुद्धा झालं. ह्या राऊंडमध्ये पण संचालक निर्णय घेऊ शकत नव्हते आणि म्हणूनच बिग बॉसने हा टास्क पण, हा राऊंड पण रद्द केला. त्याचबरोबर बिग बॉस हे पण बोलले की ह्या आठवड्यात कॅप्टन कोणच नाही होणार आणि ह्या वेळीस हा अख्खा आठवडा बिना कॅप्टन्सीचा चालणार. पण जे लोक कालच्या भागामध्ये सेवक बनले होते ते लोक सेवकच राहणार. आता बघायचं आहे की पुढच्या आठवड्यात काय होणार आहे आणि हा अख्खा आठवडा बिना कॅप्टन्सीचा कसा जाणार, बिना कॅप्टनचा कसा जाणार. अजून अशी माहिती घेण्यासाठी Tellychakkar Regionalsला सबस्क्राईब करा.